नगरसेवक म्हणून ऑलरेडी तुमची चर्चा आहे, तुम्हाला काय वेगळा प्रश्न आम्हाला विचारायचा नाही.
आणि कोणती का कोणती कामं तुमच्याकडून राहून गेली आहेत?
काय आता अजेंडा आहे आणि काय ताकदीने उतरत एवढं सांगा.
पाच वर्षाच्या अगोदर कोणती कामं राहून गेली आहेत तेही सांगून घ्या. कुठल्या नवीन कामाला सुरुवात करण्यात करणार तेही सांगा महत्वाचं.
खरं तर आपल्या मीडियाचा प्रथमतः मी आभार मानतो, आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली आणि आपल्या आपण एवढा वेळ थांबलात. अं, आपल्याला मला असं वाटत नाही सांगायला पाहिजे का कळंबोलीमध्ये रवी भगत जो आहे त्यांनी काही कामासाठी कुठला अजेंडा घेऊन गेला आहे. अहोरात्र दिवस रात्र फक्त आणि फक्त कळंबोलीचा विकास हेच केलेला आहे. याच्यामुळे आपल्याला वेगळं सांगायला असं पाहिजे काही नाही. तर अं, मला असं वाटतं याच ठिकाणी आपण बसल्यानंतर आपण सर्वच मीडियावाले इथं पा- पाहिलं असेल, याच ठिकाणी मी आंदोलन आणि उपोषणाला बेमुदत उपोषणाला बसलो होतो. त्या बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून कळंबोलीतल्या बरेचशी कळंबोली गाव असेल, इतर सगळ्याच गोष्टी असेल, बरीचशी कामं ही अ, मार्गी लागलेली आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल ज्या निवडणूक कार्यालय जो आहे या ठिकाणी जो निवडणूक कार्यालयाचा पण जो म्हणजे मंगल कार्यालय जो आहे आमच्या समर्थ मंडळाला सुद्धा त्याची प्रोसेस जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेली आहे. म्हणजे असे अनेक काम आज रस्ते असतील, गावातील पाण्याची टाकी असतील, गावातले रस्ते असतील, सेवर लाईन असेल, या इतर सर्वच कामं भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे पक्षप्रवेश करण्याच्या अगोदर गेलं का तर एक लढवया कार्यकर्ता, लढवया रोखठोक बोलणारा, लढवयाच्या माध्यमातून बऱ्याचशा उद- मी हे दिली, आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून दिली. मला असं वाटत नाही का इतर कोणी काम केले, पण हे मी सांगायला आवर्जून का सांगतो तर तुम्हाला तुम्ही साक्षीदार या ठिकाणचे. आणि आता नव्याने जर विचार केला तर माझ्या प्रभागामधले फक्त दोन महत्वाचे जास्त कामं आहेत, ती म्हणजे विकासाच्या बाबतीत एक तर होल्डिंग पॉईंट. मी पक्षप्रवेश केल्यानंतर दादांनी ताबडतोब तो मंजुरी दिला. एक क्रीडांगणचा म्हणजे ज्या पद्धतीनं क्रीडांगण या मुलांना खेळा खेळण्यासाठी पाहिजे. आपण सा- एवढ्या वर्ष बघितले जवळजवळ तीस ते चाळीस वर्षाला शे- सिडकोनी फक्त क्रीडांगण आरक्षित करून ठेवलंय, परंतु मुलं त्या ठिकाणी क्रीडांगणाला जात असतात पण त्यांना ज्या पद्धतीचं एक प्रॅक्टिसला क्रीडांगण पाहिजे असतं तो त्या पद्धतीचं क्रीडांगण आहे. तिथं खेळणाऱ्याला एक चांगलं कर्तृत्व, त्याला चांगल्या पद्धतीचं एक अ, हे ॲडव्हान्स भेटला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांनी क्रीडांगण मंजूर दिला. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी कळंबोलीमध्ये जो होल्डिंग पॉईंट आहे, कळंबोली प्रत्येक ठिकाणी या पाण्याचा साठा होता. आता आपण पाहिलं असेल या वर्षी पाणी साचलं नाही, त्या होल्डिंग पॉईंटला सुद्धा मंजुरी दिली आणि तिकडे जवळजवळ एकशे पाच कोटी रुपयाचा दा- आदरणीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून मंजुरी दिली आणि त्या ठिकाणी आज जवळजवळ अं, जे ट्रान्सफॉर्मर बसवलेले पाण्यासाठी त्याच्यामुळे कळंबोलीमध्ये पाणी भरला नाही. आणि तो होल्डिंग पॉईंट जो आहे तो नव्याने ज्या पद्धतीने वडाळा तलाव आहे त्या पद्धतीचा वडाळा तलाव सारखा हा एक कळंबोलीचा होल्डिंग पॉईंट आहे. म्हणजे कळंबोलीतला मार्केट रेट जो रेडी रेकनर रेट आहे ना तो सुद्धा त्या होल्डिंग पॉईंट सारख्या मार्क- माध्यमातून क्रीडांगण माध्यमातून वाढणार आहे. त्याच्यामुळे एक अति अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला मंजुरी दिली. अजेंडा खूप आहेत युवकासाठी. आज आपण पाहिलं तर या ठिकाणी I T क्षेत्र बनतोय, एअरपोर्ट आला आहे, महानगरपालिका नव्याने म्हणतोय, हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आणि रोजगार हा मिळणार आहे तर या ठिकाणी येणारी महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची आहे, याच्यात तुल मात्र शकता नाही. मग अशा अ, विकासाच्या सोबत असलेल्या पक्षात आम्ही जाणं पसंत केलं आणि आज त्यांच्यामधून वेगवेगळ्या पद्धतीने आदरणीय आमदार प्रशांत दादा ठाकूर यांच्यामधून वेगवेगळ्या कामाला मंजुरी मिळते, एवढं आजच्या निमित्ताने सांगतो.
एअरपोर्टचा तुम्ही मुद्दा काढला.